येत्या तीन मार्चला आपण बघतोय भीम महोत्सवाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रम पार पडत आहेत. तरुणाई आपण सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना खरं तर आवाहन करू इच्छिते. आपण आवाहन घेणार आहोत, काय आवाहन असणार आहे?
अ, सर्वात प्रथम जय भीम. येत्या तीन तारखेला जो भीम उत्सव, उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा, येत्या कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हा भीम उत्सव काही कालांतर खंडित झालता, पण परत आमचे सर्व भीमसैनिक आणि आमचे मुख्य निमंत्रक माझे काका प्रवीण भाऊ राऊत हे सर्व एकजुटीने उठून परत एकदा भीमोत्सवची जी गर्जना केली आहे, जो आमचा एस सी समाज हा भरपूर आहे, तर एस सी समाजामुळे बदलापूरमध्ये असा जो आमचा भीम महोत्सव होतो त्याच्यामध्ये सर्व आमचे जे अ, भीमसैनिक हे खूप उत्साहाने या दिवसाची वाट बघत असतात. आणि जो शहर आणि ग्रामीण असेल, आज तुम्ही बघताय बदलापूरमध्ये ठिकठिकाणी मोठमोठे होल्डिंग्स बॅनर लागलेले आहेत, कारण का समाजाचा एक दृष्टिकोन आहे की आपल्या समाजामध्ये एक असा कुठेतरी कार्यक्रम झाला पाहिजे, त्याच्यामध्ये समाज एकत्र आला पाहिजे. तर आज याच्यासाठी तीन तारखेला आज अ, आपला भीम महोत्सव आपण हे केलेला आहे आणि त्याच्यासाठी सर्व जे अ, माझे मित्र असतील, जे माझे बंधू भगिनी सर्व काय असतील, सर्वांनी याची उपस्थिती लाभावी एवढंच बोलतो.